वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट आणि संबोधी अकादमी महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमाने गुरुवार 16 ऑक्टोबर 2025 रोजी जिल्हा नांदेड येथील श्रामणेर प्रशिक्षण केंद्र खुरगाव नांदुसा येथे कठीण चिवरदान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाला वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्टचे सहाय्यक मुख्य भंते भदंत ब्राह्महा प्रपत्र जिरा वांगसू जिरा पोंगमत्ते तसेच थायलंड येथील वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्टचे अध्यक्ष डॉक्टर पोरनसाई पालवधम्मो प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. यावेळी भीमसेनेचे राष्ट्रीय प्रवक्ते भदंत हर्षबोधी महास्थवीर, राज्य अनुसूचित जाती जमाती आयोग महाराष्ट्राचे माजी अध्यक्ष CL Thul आणि संबोधी अकादमी महाराष्ट्राचे संस्थापक अध्यक्ष समाजभूषण डॉक्टर भीमरावजी हत्तीअंबेरे यांचीही उपस्थिती लाभणार आहे. तसेच वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्टच्या संयुक्त सचिव जनरल डॉक्टर मिथिला चौधरी यांचाही या कार्यक्रमात सहभाग राहणार आहे. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी 11:30 वाजता होणार असून आयोजकांनी सर्व बौद्ध अनुयायांना पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे, अशी माहिती समाजभूषण डॉक्टर भीमरावजी हत्तीअंबेरे यांनी लॉर्ड बुद्धा टीव्ही सोबत बोलताना दिली.
सर्व उपासक उपासिका यांना माझा सप्रेम जय भीम. मी डॉक्टर भीमराव हत्तीअंबिरे, संबोधी अकादमी महाराष्ट्राचा संस्थापक अध्यक्ष असून जागतिक स्तरावर बौद्ध धर्मासाठी काम करणाऱ्या वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्टच्या यूथ एम्पॉवरमेंटचा उपाध्यक्ष आहे. जागतिक स्तरावर एक धम्मकाया फाउंडेशन म्हणून बौद्ध धर्मासाठी काम करणारी मोठी संस्था आहे. साधारणतः 1,500 एकरमध्ये त्याचं मोठं विहार उभा आहे. त्या विहारामार्फत, धम्मकाया फाउंडेशनमार्फत जगभरातील जवळपास 300-400 ठिकाणी कठीण चिवरदानचे कार्यक्रम घेतले जातात. यावर्षी हा कार्यक्रम नांदेड जिल्ह्यातील खुरगाव येथे पूज्य भदंत पय्याबोधी महाथेरो यांच्या श्रामणेर प्रशिक्षण केंद्रामध्ये आयोजित केलेला आहे. बौद्ध धर्मियामध्ये कठीण चिवरदानाला अत्यंत महत्त्व आहे, कारण बौद्ध भिक्खू वर्षावास करत असतात, आपल्या विहारात ध्यान साधना, धम्मप्रवचन करत असतात आणि त्याचा समारोप म्हणून सगळीकडे कठीण चिवरदानचा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. यावर्षी नांदेड जिल्ह्यात खुरगाव येथे गुरुवार दिनांक 16 ऑक्टोबर रोजी सकाळी 11:30 वाजता हा कार्यक्रम आहे. या कठीण चिवरदान कार्यक्रमामध्ये हजारोच्या संख्येने उपासक उपासिकांनी सहभागी व्हावं असं मी विनम्र आवाहन करतो. जय भीम, जय भारत, नमो बुद्धाय.